नमस्कार मित्रांनो, मी तुमचा राहुल मोहिते आणि आपण बघत आहात Harit Kranti चॅनल. आज मी आलतो आपल्या अद्रकच्या शेतामध्ये आणि काय सांगू तुम्हाला मित्रांनो, अद्रकची पानं पिवळी पडली आहे, सड लागली, करपा आलाय, कुठं डंकमाशीने तर कुठं बुरशीने झाड जखमी केली. प्रत्येक सरीमध्ये वीस पंचवीस कोंब शंभर गळे दिसत आहेत. मनात विचार आला, आता हे पीक सुधारेल का रे? पण मी ठरवलं हार मानायची नाही. कारण एक गोष्ट लक्षात ठेवा, शेतकरी कधी हार मानत नाही, तो उपाय शोधतो. अद्रकचं संरक्षण करण्यासाठी मी आज एक खास फवारणीचं कॉम्बिनेशन आणलंय. ते कॉम्बिनेशन असं आहे, अवतार बुरशीनाशक, stump expert, G S agro company, chloro कीटकनाशक, हे तीन कॉम्बिनेशन घेऊन आज आपण फवारणी करणार आहोत. पण यांचे काय फायदे ते पण आपण बघूयात. तर अवतार बुरशीनाशक हे एक जबरदस्त सिस्टमॅटिक आणि कॉन्टॅक्ट ॲक्शनचं बुरशीनाशक आहे. यात हेक्झाकोनाझॉल आणि झिनेप या दोन ताकदवान घटकांचा समावेश आहे. ते काय करतं तर ते पानावरील करपा, भुरी, पानावरचे डाग आणि कंदकूच यासारख्या रोगांना आटोक्यात आणतं. झाडांच्या आत शिरून रोगांचा प्रसार थांबवतं. पुढची लागण होऊच नाही म्हणून पिकाला संरक्षण कवच देतं. आणि त्यासोबत स्टंप एक्सपर्ट हे वनस्पती वाढ प्रवर्तक आहे. त्याचा फायदा काय तर ते पानरुंद आणि हिरवी गडद काळोखी आणतं, प्रकाश संश्लेषण वाढवतं आणि झाडांची ताकद आणि वाढ सुधारतो, कोंबांचा आकार वाढवतो, पिकाला जोश येतो. आणि याचं प्रमाण वीस लिटर पाण्यात शंभर ते दीडशे एम एल घ्यायचं आहे आणि ते मिळून फवारणी करायची. सोबत कीटकनाशक घ्यायचे, ते म्हणजे क्लोरो. याने डंकमाशी, थ्रिप्स, मावा, पांढरी माशी हे कीटक पिकांचा अक्षरशः रक्त शोषून काढतो आणि क्लोरो त्यांच्यावर थेट हल्ला करतो, झाडांना कीडमुक्त करतं. पण लक्षात ठेवा मित्रांनो, फवारणी करत असताना मास्क आणि ग्लोव्स वापरा आणि पॅकवर दिलेलं प्रमाण काटेकोर वापरा. हे तिन्ही कॉम्बिनेशन एकत्र घेऊन अद्रकच्या शेतात फवारणी केली आणि मित्रांनो वेळेवर उपचार केले, योग्य औषधी वापरली तर पीक नक्कीच परत ताजेतवाने होतात. माझं एकच म्हणणं आहे मित्रांनो, रोग आला म्हणून घाबरू नका, उपाय शोधा आणि शेतीतून हार मानून घ्यायची नाही. हा सल्ला तुमच्यासाठी उपयुक्त ठरला असेल तर Harit Kranti चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कारण तुमचं यश म्हणजेच आमचं समाधान.